साहेब, आपल्या जिल्ह्यामध्ये अ, कृष्णा खोऱ्याअंतर्गत धरणाची कामंसुद्धा अंतिम टप्प्यात आहेत. महू-हातगेघरसारखं धरणसुद्धा आहे, पण त्या ठिकाणी आता पुनर्वसनसुद्धा काही लोकांचं झालं नाही. वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा पुनर्वसन कार्यालयात अ, जावं लागतं. तर यासाठी आपली भूमिका काय राहील?
आपण सर्वांना माहिती आहे की याचा माझ्या हातामध्ये चार्ज खासदारकीच्या इलेक्शनच्या पूर्वी फक्त दोनच महिने पडला होता. तरीही मी तारळी धरणाचा प्रश्न या जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी मार्गी लावला. तारळी धरणाचं पाणी गेले दोन हजार दहापासून आतच कैद होतं. ते आम्ही कॅनॉल काढून, आम्ही पाईपलाईन अंडरग्राऊंड करून हे पाणी जनतेला जिथं पाहिजे तिथं पोचवलं. महू हातेघरची तीच परिस्थिती आहे, पण थोडा वेळ कमी मिळालेला आहे. आपण केलेली सूचना योग्यच आहे. मी लवकरात लवकर एका आठवड्याच्या आत महू हातेघरचं या ठिकाणी निश्चित बैठक घेऊन त्यामध्ये काय मार्ग काढता येईल मी यामध्ये पाहून घेईन.
साहेब, आत्ताच्या.